नर्मदे हर, नर्मदे हर. भगवान व्यास जेव्हा भागवताची रचना करीत होती त्यावेळी रोज आपण लिहिलेले काही जे श्लोक आहेत ते श्लोक आपल्या शिष्य जैमिनीला तपासायला देत असत. नवव्या स्कंधामधला एक श्लोक जैमिनींना चुकीचा वाटला. मात्रा स्वस्त्रा दुहित्रा वा नाविविक्तासनो भवेत बलवान इंद्रियग्रामो विद्वांसमपि कर्षती. याचा अर्थ असा आहे, आपली आई, बहीण किंवा मुलीबरोबर सुद्धा एकांतात एका आसनावर बसू नये, कारण इंद्रिये इतकी बलवान आहेत की ती मोठमोठ्या विद्वानांनाही विषयांकडे ओढून नेतात. हा श्लोक वाचून जैमिनींच्या मनात आलं की इंद्रिय कधीही विद्वानांना विषयांच्याकडे ओढून घेऊ शकत नाहीत, विचलित करू शकत नाहीत. म्हणून ते व्यासजींच्याकडे आले आणि म्हणाले, या श्लोकात विद्वांसमपि कर्षतीच्या जागी विद्वांसम नापकर्षती लिहायला पाहिजे. व्यासांनी वर न बघताच सांगितलं, मी लिहिलं आहे ते बरोबर आहे, त्यात काहीही चूक नाही. ठीक आहे म्हणून जैमिनी बाहेर पडले. एके दिवशी जैमिनी संध्या संपून संध्येचं पाणी टाकायला बाहेर आले. तेव्हा त्यांना दिसलं की एक सुंदर युवती पावसात भिजून झाडाखाली उभी आहे. भिजलेल्या वस्त्रांनी झळकणाऱ्या तिच्या सौंदर्याला पाहून जैमिनी विचलित झाले आणि ते त्या सुंदरीला म्हणाले, हे सुंदरी, ये, ही कुटी तुझीच आहे, आत ये, विश्रांती घे. ती युवती म्हणाली, पुरुष कपटी असतात, मी आपल्यावर कसा बरं विश्वास ठेवू? तेव्हा जैमिनी म्हणाले, अगं मी तर पूर्वमीमांसेचा आचार्य जैमिनी ऋषी आहे. माझ्यासारख्या तपस्व्यावर जर तुझा विश्वास बसला नाही तर मग कुणावर विश्वास ठेवणार? आश्रमावर विश्वास ठेव, ही कुटी तर तुझीच आहे, ये आत ये. ती सुंदर तरुणी आत आली कुटीमध्ये. जैमिनीने तिला बदलण्याकरता वस्त्र दिलं. कुटीमध्ये दुसरा कोणताही आडोसा नसल्यामुळं त्या तरुणीनं त्यांच्यासमोरच वस्त्र बदललं. जैमिनी त्या सुंदरीचं सौंदर्य एकटक न्याहाळत होते तेव्हा त्यांचं मन अधिक लालचावलं. जैमिनीने विचारलं, तुझा विवाह झालाय काय? ती सुंदरी म्हणाली, माझ्या वडिलांनी अशी प्रतिज्ञा केली आहे की जो पुरुष घोडा बनून माझ्या मुलीला पाठीवर बसून गावाबाहेरील आंबामातेच्या दर्शनाला घेऊन जाईल त्यालाच माझी मुलगी देईन. आणि ती मुलगी म्हणते, युवती म्हणते, मी सुद्धा माझ्या पित्याला सांगितलं आहे की मी तुमच्या जावयाच्या तोंडाला काजळ लावूनच तुमच्याकडं घेऊन येईन. जैमिनीने विचार केला, आत्ता तर पाऊस पडतोय, रस्त्यावर कोण नाही आहे, फक्त तोंडाला काजळ लावून घोडा बनवून पाठीवर या सुंदरीला बसून आंबा मातेच्या दर्शनाला नेलं तर ही मुलगी, ही सुंदरी मला प्राप्त होईल. आणि आत्ता कोण बघणारसुद्धा नाही, रस्त्यावर कोणी नाहीच आहे, म्हणून ते हे सर्व करायला तयार झाले. जैमिनी म्हणले, मला या दोन्ही अटी मान्य आहेत. मुलगीनं, सुंदरीनं आनंदानं त्यांच्या तोंडाला काळं फासलं. जैमिनी घोडा झाले, घोड्याच्या पाठीवर सुंदरी बसली आणि हळूहळू ते निघाले. ही आश्चर्यकारक यात्रा गावाबाहेरील आंबामातेच्या मंदिरात आली. वाटेत कुणीही भेटलं नाही, कुणीही पाहिलं नाही, ह्याचा आनंद जैमिनींना अतिशय झाला. आता आंबामातेच्या मंदिरात पायऱ्या चढून ते गेले. पायऱ्या चढून जाताना पाठीवर बसलेल्या त्या युवतीमुळं जैमिनींना खूप कष्ट होत होते, पण या कष्टाचं चीज होणार आहे, या कष्टामुळं आपल्याला त्या सुंदरीची प्राप्ती होणार आहे या विचाराने जैमिनींनी आनंदाने ते कष्ट सहन केले. आता मंदिराच्या गाभाऱ्यात जाण्याकरता ती सुंदरी जैमिनींच्या पाठीवरनं उतरली आणि दोघंही मंदिराच्या गाभाऱ्यात गेले. आतमध्ये तीर्थ द्यायला पंडितजी बसलेले होते. सुंदरीनं तीर्थ घेतलं आणि ती बाहेर गेली. जैमिनीने अंबामातेच्या चरणावर मस्तक ठेवून वंदन केलं आणि तीर्थ घ्यायला हात पंडितजींच्या पुढं केला. तेव्हा पंडितजी म्हणाले, त्या श्लोकामध्ये कोणता शब्द हवा, कर्षती की नापकर्षती? जैमिनींना विजेचा धक्का बसल्यागत झाला आणि त्यांनी एकदम वर बघितलं. प्रत्यक्ष व्यासजीच तिथं बसलेले होते. जैमिनींना जाणवलं, खरोखर त्या सुंदरीच्या मोहामुळं आपण खूपच विचलित झालो. म्हणून आपण कधीही असावध राहू नये. असावधान अवस्थेमध्ये काम डोक्यावर बसतो. त्यांनी सुंदरीशी विवाहाची चर्चा करायची गरजच नव्हती. म्हणून कधीही अनावश्यक प्रश्न विचारत बसू नये. कामामुळे मोठमोठे ज्ञानी भटकले तर सामान्यांची काय कथा. व्यासांनी लिहिलेला श्लोक अगदी बिनचूक आहे. इंद्रिय इतकी बलवान असतात की ती मोठमोठ्या विद्वानांनाही ओढून नेतात. जैमिनीने व्यासांची क्षमा मागितली अनेक अत्यंत लज्जित भावानं ते तिथून गेले. भागवतामध्ये विद्वानांची सुद्धा परीक्षा होती असं म्हणलेलं आहे, कारण ह्या भागवताची रचना करणारे श्री व्यासजी आहेत. त्यांच्याबद्दल असं म्हणतात, ओम पूर्णज्ञानाय विद्महे पूर्णानंदाय धीमहि तन्नो व्यास प्रचोदयात. नर्मदे हर नर्मदे हर.